हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉग छोटासाच असणार आहे आणि व्लॉगला आता सुरुवात केली आहे कारण 2-4 दिवस झालं आम्ही शॉपिंगसाठी जातोय बाहेर. तर 2-3 दिवस झालं तर आरोहीची सगळी शॉपिंग झालेली आहे आणि आरोहीला काय काय घेतलं आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण खूप सगळी शॉपिंग झाल्यानंतर दाखवता दाखवता मला जवळजवळ अर्धा ते 1 तास तरी लागेल, कारण ते काढायचं, पुन्हा ते घड्या काढून तसंच ठेवायचं, त्याच्यामुळे खूप वेळ जाणार आहे. आणि पसारा जर तुम्ही बघाल ना बेडरूममध्ये तर असं म्हणजे नवीन कपड्याचा तरी मी माझे कपडे काही उचललेत, तनिष्का तरी ठेवतेच आहे. हे टपामध्ये तर काय रोजचे कपडे आहेत ते सुकायला टाकायचे आहेत. आणि ही सगळी तन्मय, आरोही आणि तनिष्काची शॉपिंग आहे.
नाही माझे.
आणि हे बघा, ही पर्स मी घेतली आहे फक्त, ही तर तुम्हाला दिसली, वरच ठेवलेली आहे त्याच्यामुळे. तर ही पर्स मी मला घेतलेली आहे आणि लाईट लावते.
वर नाही.
तर हे बघा, हे ज्या पिशव्या दिसत ना, हे तन्मय, आरोही आणि तनिष्काचे कपडे आहेत ह्याच्यामध्ये. एवढी सगळी शॉपिंग आहे. आणि ही सगळी ही पण दिसते ते त्या दोघांची तिघांची शॉपिंग आहे. नुसती शॉपिंग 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 झाली आहे. आणि तनिष्का मॅडम खुश आहेत कारण त्यांना मनासारखा ड्रेस भेटलेला आहे. आरोही मॅडम तर अजूनच खुश आहेत, त्यांना पण मनासारखा ड्रेस भेटलेला आहे.
दोन दोन भेटले ना.
हां, 2 नाही 3-3 ड्रेस घेतले.
हा, तुला म्हटलं
हिला 3, तिला 3, त्याला तर काय विचारूच नका किती घेतले ते. आणि हे डॉल काही सोडत नाही, कंटिन्यू हिच्याजवळ असते ही डॉल. तनिष्काने उद्या सकाळची ते तयारी केलेली आहे सकाळी स्कूलला जाण्याची. इकडे पसारा तसाच आहे आणि आरोही मस्त खेळते. खूप सगळी शॉपिंग केली आहे, खूप म्हणजे खूप. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मी काय काय घेतले काय काय नाही. कारण कसं माहिती आहे, उद्याच्या हां पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते बॅग वगैरे पण, म्हणजे ती बॅग जी आहे ना तर त्या बॅगमध्ये जे मुलांचे कपडे आणलेले आहेत ते त्याच्यात टाकून ठेवणार, म्हणजे तिथला पसारा जो आहे खुर्चीवरचा तर तो निघून जाईल, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते कपडे वगैरे घालून ठेवणार आहे.
उद्या पहिलंच
आरोहीला असला ड्रेस घेतलाय भारी.
दाखव.
नाही ना, पुढच्या व्हिडिओत दाखव. आता टाईम नाही, स्वयंपाक बनवायचा आहे मला. काल पूर्ण दिवस शॉपिंगमध्ये गेला, परवा दिवशी पूर्ण दिवस शॉपिंगमध्ये गेला. आणि आज काय आम्ही कुठे गेलो नाही, पण सकाळपासून काम होते ते केली. त्याच्यानंतर उद्या पण जायचा विचार चालू आहे, तर उद्या थोडंसं बाकी आहे तर ते घ्यायचं आहे, कारण आता लग्नासाठी खूप थोडे दिवस राहिलेत. आणि थोडे दिवस राहिल्यामुळे कसं परत दादरला जायला भेटणार नाही. आणि लग्नात थोडे दिवस राहिल्याच्यानंतर मग काही हे घ्यायचं का ते घ्यायचं, म्हणजे जेव्हा जसं जसं आठवत आहे ना तसं तसं घेते मी. आणि कसं माहिती आहे, घरचं लग्न असल्यावर ना थोडासा तो आनंद तो वेगळाच असतो, त्याच्यामुळे हे सगळं चाललंय.
मम्मा, 10 तारीखाला जायचंय.
हां, 10 नाही नंतर. तर घरच्या लग्नातला आनंद वेगळाच असतो, कारण दुसऱ्याच्या लग्नामध्ये माणूस एवढी तयारी करत पण नाही, म्हणून घरचं लग्न आमच्या त्याच्यामुळे एवढी तयारी चालू आहे.
30
कपडे तर अफाट घेतलेले आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते.
20 डिसेंबर.
कारण कसं मुलांना कपडे मुलांचं असतं की नाही काकांच्या लग्नात हे घ्यायचं, काकांच्या लग्नात ते घ्यायचं. काकांच्या लग्नाची फुल तयारी झालेली आहे आमची.
एवढी सगळी शॉपिंग करून. तर बघूया अजून काय काय थोडंसं बाकी, म्हणजे बाकी म्हणजे मुलांना फक्त सँडल घ्यायचे बाकी आहेत, बाकी काही नाही. मी तर आहे तीच साडी घालणार आहे, कारण आम्हाला नवीन घ्यायचं नाही. पण मुलांचं कसं असतं, मुलांना घ्यावंच लागतं, हे घे ते घे, आणि मुलं ऐकत नाहीत आणि मुलांना काय समजतंय की काय कसं म्हणून, कारण त्यांचं हे एकच आहे त्यांच्या डोक्यामध्ये की काकांचं लग्न आहे आणि काकांच्या लग्नासाठी हे घ्यायचं आहे, काकांच्या लग्नासाठी ते घ्यायचं आहे, तेच आहे त्यांच्या डोक्यामध्ये, बाकी काही नाही आहे. तर त्याच्यामुळे तेवढे सगळे कपडे वगैरे घेतलेत त्यांना, जे जे ज्याला हिला जे पाहिजे होतं ते घेतलं, तिला जे पाहिजे होतं ते घेतलं, तन्मयला जे पाहिजे होतं तर तन्मयला घेतलं. तर तन्मयसाठी कोट असं घेतलं, सूट घेतलं आहे, सूट, कोट सूट. तर ते उद्याच दाखवेल तुम्हाला, सगळ्यांचेच कपडे उद्या दाखवेल, कारण आत्ता टाईम नाही त्याच्यामुळे, आता आत्ता दाखवलंच ते. मग म्हणून म्हटलं की हा छोटासा व्लॉग ना बनवते आणि शेअर करते, कारण खूप सगळं झालं आहे अति, है ना. हे बघा, एक डॉलसोबत तर अशी खेळते की विचारूच नका. तर तुम्हाला करायचं आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आता ज्वारीची भाकरी बनवणार आहे, मेथीची भाजी बनवली आहे आणि वरण भात. याच्या पलीकडे काही बनवणार नाही, कारण सकाळी उठून परत तनिष्कासाठी टिफिन वगैरे बनवायचं. तर चला, हा ब्लॉग छोटासा इथेच थांबवते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की शॉपिंग काय काय केली आहे. Okay,
bye.